श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, विवाहात सात वचने कोणती? नंबर एक, पहिल्या वचनात पती आपल्या पत्नीला वचन देतो की तो कोणत्याही तीर्थयात्रेला एकटा जाणार नाही आणि तिला सोबत नेईल. नंबर दोन, दुसऱ्यामध्ये पत्नी पतीकडून वचन घेते की तो आपल्या आईवडिलांचा जसा आदर करतो तसा तो आपल्या कुटुंबाचा आदर करेल. नंबर तीन, तिसऱ्या वचनात पती पत्नीला जीवनातील प्रत्येक प्रसंगात साथ देण्याचे वचन देतो. नंबर चार, चौथ्या वचनात पत्नी पतीकडून वचन घेते की तो विवाहित जीवनातील कर्तव्य पूर्ण करेल. पाचव्या वचनात पती आपल्या पत्नीला वचन देतो की तो प्रत्येक कामात पत्नीचे मत घेईल. सहाव्या वचनात पती हे वचन घेतो की तो आपल्या पत्नीचा कधीही अपमान करणार नाही. सातव्या वचनात पत्नी पतीला वचन देण्यास सांगते की तो तिच्याशिवाय इतर दुसऱ्या स्त्रीला त्याच्या नात्यात येऊ देणार नाही.